बाजारात मिळणारे केक महाग तर असतातच, पण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मैदा वापरलेला असल्याने आरोग्यासही ते तितकेसे चांगले नसतात. अशावेळी घरच्या घरी विकतसारखा लुसलुशीत rava cake करता येतो. झटपट होणारा हा केक लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच खाऊ शकतात. आज आपण अय्यंगार बेकरी स्टाईल rava cake कसा बनवायचा ते पाहणार आहोत. सर्वप्रथम मी इथे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये 2 वाटी रवा घेतला आहे. त्याच कपाने आपल्याला इथे 1 कप साखर घालून घ्यायची आहे. सारख्याच कपने आपल्याला यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही सर्व कोरडी जिन्नस मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस बारीक केल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 कप गरम करून थंड केलेलं दूध, 0.75 कप दही तसेच 0.75 कप तूप घालून घ्यायचं. तुम्ही इथे तुपाऐवजी तेलही वापरू शकता, जे तुम्ही रेग्युलर वापरता. शेवटी यामध्ये पाव चमचा मीठ घालून मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये या मिश्रणाची एकदम फाईन पेस्ट तयार होते. rava cake बनवण्यासाठी आपलं बॅटर तयार झालं आहे. रवा वापरल्यामुळे आपण हे 30 मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे रवा फुलतो. आपण केक कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे कुकरमध्ये एक जाळी टाकून मध्यम आचेवर 5 मिनिटांसाठी आपण कुकर प्रीहीट करून घेणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. बॅटर कसं झालेलं आहे आपण चेक करू. रवा छान फुलला आहे. रव्याने पाणी आणि तूप शोषून घेतलं आहे, त्यामुळे मिश्रण थोडं घट्ट झालं आहे. त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं. छान असं फेटून घ्यायचं. तुम्ही दुधाऐवजी पाणीसुद्धा वापरू शकता. मी इथे 2-3 चमचे दूध घालून मिश्रण छान फेटून घेतलं आहे. मिश्रण छान सतत फेटत एकसारखं एकजीव करून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि 2-3 चमचे व्हॅनिला इसेन्स टाकून घ्यायचं आणि तेही छान फेटून घ्यायचं. 2-3 मिनटं एकाच दिशेने फिरवत मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. असं केल्याने मिश्रण आपलं जाळीदार होतं. 2-3 मिनटं मिक्स केल्यानंतर बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. rava cake बनवण्यासाठी अशा प्रकारची कन्सिस्टन्सी असायला हवी.
बॅटर आपलं रेडी आहे. आता आपण बेक करायला घेऊ. मी इथे कुकरचा डबा घेतला आहे. त्यामध्ये तूप घालून सर्व डब्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. डब्याला छान तूप लावून घेतल्यानंतर यामध्ये तयार केलेलं बॅटर घालून घेऊ. डब्यामध्ये बॅटर घातल्यानंतर डबा अशा प्रकारे टॅप करून घेऊ. मध्यम आचेवर कुकर प्रीहीट झालेला आहे. कुकरच्या मध्यभागी हा डबा ठेवून झाकण लावून मध्यम आचेवर 30 ते 35 मिनटं हा rava cake आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः 35 मिनटं झालेली आहेत. केक तयार झाला की नाही आपण चेक करू. तुम्ही पाहू शकता टूथपिक इथे एकदम क्लीन निघाली आहे. केक थंड झाल्यानंतर आपण पहिल्यांदा याच्या कड्या रिकाम्या करून घेणार आहोत. एका प्लेटवरती हा केक आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने मी इथे केक सरळ करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा होममेड केक तयार झालेला आहे. केक अगदीच स्पॉन्जी आणि जाळीदार झालेला आहे. तुम्ही हा एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.